नमस्कार मंडळी, कोकण आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर अ, आता आपण म्हैसूर टूरला आहोत आणि म्हैसूर टूरच्या डे टूच्या पार्ट टूमध्ये आपण आता भेटतोय. आता पार्ट टूला सुरुवात होत आहे आणि ही बघा, ही आपली गाडी आहे. आपण आता चाललो आहे मंदिरामध्ये. अ, कोणत्या मंदिरात ते आपण तिकडे गेल्यावर तुम्हाला सांगतो, पण आता आपण बसतोय बसमध्ये आणि त्या बसमध्ये बसूया आणि जाऊया तिकडे. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो आपण कुठे चाललो आहे ते.
एक टाइगर का जो वेट आता है दो सौ बीस किलो आता है सर। एक टाइगर का वेट दो सौ बीस किलो आता है। आपने किंग कोबरा स्नेक वगैरह देखा होगा, ये अपने कर्नाटक के सबसे प्रसिद्ध स्नेक में जाना जाता है किंग कोबरा। और ये जो आपने एनाकोंडा स्नेक जो देखा, ये श्रीलंका आइलैंड से लाया हुआ स्नेक्स है। और यहाँ पे क्रोकोडाइल, जिराफ ये वगैरह आपने देख लिया। अभी जो स्पॉट में जा रहे हैं, अपने कर्नाटक का सबसे प्रसिद्ध शक्तिपीठ मंदिर में जाना जाता है देवी चामुंडा। मैसूर का इतिहास में सबसे पहला नाम बताया गया है सर, पुराण काल में महिषासुरा नगरी, महिषासुरा नगरी के नाम से मैसूर को जाना जाता था। बाद में इसका जो नाम है, राज परिवार के लोग वडेयर फैमिली ने मैसूर बोल के नाम दिया। अभी मैसूर के आगे मैसूरू अक्षर आ गया सर। तो ये कर्नाटक की सबसे पहली राजधानी राजा महाराजा के समय मैसूर हुआ करती थी। राजा महाराजा के समय मैसूर जो है राजधानी हुआ करती थी। भारत देश आजाद होने के बाद बैंगलोर को राजधानी बनाया गया। कर्नाटक की अभी राजधानी जो है बैंगलोर है। जो आईटान आई इस्कॉन अपना वहाँ का सबसे बड़ा प्रसिद्ध मंदिर है, जो श्री कृष्ण भगवान का मंदिर। कल वहाँ पे आपका विजिट होगा, लाल बाग हो जाएगा। अपना बैंगलोर को जो है सिलिकॉन सिटी, IT city के नाम से प्रसिद्ध जाना जाता है। सिलिकॉन सिटी, IT city के नाम से बैंगलोर को जाना जाता है। और मैसूर को जो जाना जाता है welcome to heritage city. जो आपने पैलेस देखा, ये भारत देश का सेकेंड बिगेस्ट हिस्टोरिकल पैलेस में जाना जाता है। पहला जो है आगरा का ताजमहल आता है, दूसरा अपना मैसूर का पैलेस जो अम्बा विलास पैलेस के नाम से आपने कल इसका दर्शन किया। देखिए अभी ये चामुंडा देवी जो मंदिर है सर, सबसे प्रसिद्ध, सबसे महान शक्तिपीठ में जाना जाता है। मैं बहुत भाग्यशाली मानता हूँ, ये गांव में मेरा जन्म हुआ, ये मेरी जन्मभूमि है। तो ये माता के मंदिर में जो भी श्रद्धा से मांगा है कोई खाली नहीं गया। जो भी कोई ये मंदिर में श्रद्धा से जिसने भी मांगा है कोई खाली नहीं गया है। ये बहुत ही प्रसिद्ध शक्तिपीठ मंदिर में जाना जाता है। देखिए एक समय ऐसा हुआ करता था, इस पहाड़ी के ऊपर अपने यहाँ के सबसे महान राक्षस जिनका नाम था महिषासुरा मर्दिनी, ये यहाँ के सबसे प्रसिद्ध एक राक्षस थे, जिन्होंने कई सौ साल यहाँ पे इस पहाड़ी पे कठिन तपस्या की विष्णु भगवान की। तो इनको इनकी तपस्या से विष्णु भगवान प्रसन्न होकर इनको वरदान दिया। वरदान लेने के बाद इन्होंने राक्षस का रूप धारण कर लिया।
एक आवाज से इनकी हर एक इच्छा पूरी करनी थी। इन्हीं के नाम से इस गांव का नाम आया महिषासुरा नगरी। ये वो पवित्र स्थल है जहाँ पे देवी चामुंडा ने दुर्गा का रूप धारण करके इस जगह में महिषासुर को मारा सर। इसीलिए भारत देश में सबसे बड़ा जो त्योहार मनाया जाता है मैसूर में मनाया जाता है, मैसूर दसरा फेस्टिवल, नवरात्रि फेस्टिवल। देवी चामुंडा को एक ही बार साल में अक्टूबर का महीना में मैसूर पैलेस में लाया जाता है। लाने के बाद सात सौ पचास किलो सोने के सिंहासन पे देवी को सवार किया जाता है। कितने किलो? सात सौ पचास किलो। जब देवी माँ की सवारी हाथी पे बैठती है तो इक्कीस तोप की सलामी दी जाती है। कितने? इक्कीस तोप की सलामी दी जाती है। ये एक सलामी बोला तो एक गिफ्ट रहता है। ये देवी माँ को सलामी पेश करते हैं और ये देवी का जो सवारी है लगभग चार चौदह हाथियों के साथ मैसूर पैलेस से बाहर निकलती है। उस समय अपने कर्नाटक में दस से पंद्रह दिन की छुट्टी रहती है। दीपावली में सिर्फ एक दिन रहती है। दीपावली आपके इधर का बड़ा फेस्टिवल है, मैसूर दसरा फेस्टिवल पे हमारे इधर का। तो देवी माँ को ये जो परंपरा है साढ़े पाँच सौ साल से ये परंपरा चली आ रही है सर। यहाँ पे देवी माँ गाँव के कष्ट सुख देखने के लिए प्रवेश करती है सिटी में। ये यहाँ का एक सबसे बड़ा कल्चर है। यहाँ पे कोई धर्म बिलोंग नहीं करता, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हर एक धर्म के लोग देवी के दर्शन के लिए जाते हैं। तो ये यहाँ का सबसे बड़ा फेस्टिवल है, मैसूर दसरा फेस्टिवल।
इकडचा फेमस मंदिर आहे, जिने महिषासुराचा वध केला होता. ज्या महिषासुराच्या नावावरून ह्या म्हैसूर शहराला नाव पडले, त्या महिषासुराचा वध करणारी अशी देवी महिषासुर मर्दिनी मंदिरात जिकडे वध केला होता तिकडे आता त्या प्लेसवर आपण आहोत आणि तिकडे मंदिरात चाललोय. सो तिकडे जाऊया आपण. तर इकडे बघू शकता महिषासुराचा पुतळा बनवलेला आहे. इकडे गर्दी तर भरपूर आहे कारण फेमस मंदिर आहे. नवरात्र उत्सव एवढा थाटामाटात साजरा केला जातो आपल्याकडेच, तर इकडे तर त्याच्या कित्येक पटीने कित्येक पटीने जास्त मोठा सण इकडे साजरा केला जातो.
पंधरा दिवस हेच असतं.
पंधरा दिवसाची कर्नाटकमध्ये पूर्ण सुट्टी असते, पण ह्या पंधरा दिवसात काही केलं जात नाही, पूर्णपणे सुट्टी असते. कारण इकडचा जो सण साजरा केला जातो नवरात्रीचा खूप जबरदस्त असतो आणि बघण्यासारखा असतो. पण आता ऑफ सीझन आहे, ऑफ सीझनला तुम्ही गर्दी बघताय, मग त्या सीझनला किती गर्दी असेल. गाईडने आपल्याला सांगितलं की त्या वेळेत त्या चार शुक्रवार असतात, त्या प्रत्येक शुक्रवारी एक माणसाची इंटरफीज असते दोन हजार रुपये. म्हणजे तुम्ही विचार करू शकता. तर आपलं भाग्य आहे, आपल्याला दर्शन मिळतंय आता. पण एक गोष्ट आहे, की आपल्याला मंदिरात कॅमेरा अलाउड नाही आहे, तो तर आपण आतमधला शूट तर करू शकत नाही. आपण जेवढं मंदिर बाहेरून कॅप्चर करता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवतो, पण आतमध्ये आपण कॅप्चर करू शकत नाही यार. ते थोडी खंत आहे आपल्याला, तर एवढं येऊन तुम्हाला दाखवू दर्शन देऊ शकलो नाही मी, तरी बाहेरून करूया आपण तेवढं दाखवता येईल तेवढं. तर इकडे मंदिर आहे पुढे, या रोडने चाललोय आपण. आणि शू डायरेक्ट गाडीमध्येच काढून आलोय शूज. खाली तर रोड तापलाय, गरम गरम लागतंय.
बरं वाटतंय पण आला.
हां, पण पाय असे थंड पडले होते आणि आता छान गरम गरम वाटतंय खाली. बघू शकता मंदिर, बघू शकता केवढं मोठं मंदिर आहे. फुल रश, एकदम फुल रश, खूप गर्दी आहे. आणि आपण चाललो आता वरती, जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं करूया आपण. खूप गर्दी बघू शकता, रश बघू शकता, गर्दी एवढी गर्दी आहे. जवळजवळ एक तास झाला अजून आपण लाईन मध्ये आहोत. एक तास होऊन गेला आहे आणि आता ही चौथी लाईन आहे आपली, चौथ्या लाईन मध्ये आहोत आणि आता पुढून होईल दर्शन आपल्याला. जाऊया. बघू शकता, बघू शकता इकडची ही समोरची बाजू आहे, इथपर्यंत आपण आलोय. पुढे तर काय कॅमेरा अलाउड नसेलच. आणि आता आपल्याला दर्शन झालेलं आहे, आताच दर्शन घेऊन बाहेर आलो, बाहेर आलो. हा मंदिर होऊ शकता, बाबाने मी दोघं पण आहोत. आणि आपलं व्यवस्थित दर्शन झालंय. गर्दी तर खूप होती, जवळजवळ एक सव्वा तास आपण वेट केला, नंतर आपल्याला दर्शन झालंय. आणि आता बाहेर चाललोय, थोडंफार बाहेरून मंदिर तुम्हाला दाखवतो. आणि आता आपलं दर्शन झालेलं आहे. महिषासुर मर्दिनीचं दर्शन आता झालंय आपल्याला आणि खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय आपल्याला, व्यवस्थित दर्शन झालं. आणि आता आपण थोड्या वेळात निघूच, पण थोडं थोडा वेळ इथं थांबूया, मंदिराचे दर्शन करू, थोडं मंदिर बघूया आपण काय.
आणि आता मंदिराकडून आपण निघालोय. तर आपली गाडी पार्किंगला आहे, तिकडे पार्किंगमध्ये जाऊया. गाडीमध्ये बसून आता डायरेक्ट मला वाटतं जेवणासाठी चाललोय हॉटेलला. जेवून नंतर मग आणखी प्लेसेस आहेत, त्या प्लेसेस मी तुम्हाला सांगेनच, पण आता डायरेक्ट जाऊया गाडीमध्ये, गाडून मग हॉटेलला. चलो. म्हैसूर शहर बघू शकता, एवढा मोठा शहर आहे, इकडून सुरू होत आहे.
दर्शन रहेगा, वहां से हम लोग जाएंगे वृंदावन गार्डन. देखिए, अभी आपने जो चामुंडा देवी का दर्शन किया, आपको थोड़ा बहुत कष्ट हुआ है क्योंकि वहाँ पे हर दिन ऐसा ही रहता है सर. ठीक है सर. आ, यहाँ पे देखिए सर, ये मंदिर का जब निर्माण कंप्लीट हुआ तो सबसे पहला ये गांव का मंदिर का सबसे पहला रास्ता बना था ग्यारह सौ पैरी का. ग्यारह सौ पैरी, वो पैरी पे चढ़ के लोग श्रद्धा से दर्शन के लिए जाते हैं. अभी भगवान ने हमको ये रास्ता बनाया है, हम लोग इजीली मंदिर के करीब जा रहे हैं. ये मंदिर का जो यात्रा रहता है ग्यारह सौ पैरी का, जब देवी का जो यात्रा रहता है, यात्रा यानी कि विशेष दर्शन जो रहता है, ग्यारह सौ पैरी पे कुमकुम हल्दी और दीप जलाते हुए ऊपर जाते हैं श्रद्धा से. ग्यारह सौ पैरी कंप्लीट करके जाते हैं, दर्शन करके आते हैं. एक यहाँ का कल्चर है सबसे बढ़िया. जिनकी जो मन्नत रहती है वो लोग जाते हैं.
आणि आता पुन्हा एकदा हॉटेलमध्ये आलोय आपण. आता फक्त जेवणासाठी आलोय. आता जेवू आणि तसंच लगेच निघू. आणि आता आपण निघालोय इकडून, जेवण वगैरे झालं, आता विष्णू मंदिराकडे निघालोय, जाऊया. आता विष्णू मंदिराजवळ आलोय आणि दर्शन घ्यायला जाऊया आता. इकडे मागे बघू शकता माझ्या समोर केवढा मोठा गोपुरम आहे, जसं त्या मंदिरात आपण पाहिलात, खूप मोठा आहे. तर इकडे पण कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी आतमध्ये काय दाखवू शकत नाही. त्यामुळे कॅमेरा इथेच ऑफ करताय. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ, त्यानंतर पुन्हा येऊया. आणि आता आपले दर्शन झालेलं आहेत श्री विष्णू स्वामींचे. आणि आता मंदिरातून बाहेर आलो, बघू शकता पाठीमागे गोपुरम दिसतोय. तर मस्त दर्शन झाले. आणि वर्षातून फक्त पंधरा दिवस ओपन होणाऱ्या दरवाजा, त्यातून आपले दर्शन झालेत. म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत. म्हणजे एक वर्षाने आता जर एक दिवस आपल्याला लेट झाला असता ना, तर एक दिवसाने जो दरवाजा बंद होतो, तर त्यानंतर डायरेक्ट एक वर्षाने जो दरवाजा खोलतो. म्हणजे आपल्याला अगदी व्यवस्थित दर्शन झालेत आणि गाभाऱ्यात जाऊन दर्शन झाले, त्याच्यामुळे खूप मस्त वाटलं. आणि आता आपण पुढच्या प्लेसवर जाऊया. पहिले तर आपण नारळ पाणी पिऊ. बघू शकता नारळ नारळ घेऊया, नारळ पाणी प्यायला. आता इकडून जाणार आपण, निघणार आणि वृंदावन गार्डनला जाणार आहोत. तो पण खूप मोठा गार्डन आहे. सो तिकडे आपण चाललोय. म्हणजे आता जाऊन बसमध्ये बसू, थोड्या वेळातच निघू आणि वृंदावन गार्डन. आणि आता वृंदावन गार्डनला आपण आलोय, इकडे आलोय आणि आता जाऊया गार्डन बघूया आपण. गाडी इकडे पार्किंग पॅसेजला लावलेली आहे आणि तिकडे जाऊ आता. आणि बघता खूप मोठी पार्किंग पॅसेज आहे. इकडे पुढे जावं लागतं चालून.
We have taken tickets for entering into Vrindavan Gardens.
Okay,
This is the ticket.
तर आता इकडे बघू शकता हा मेन गेट आहे एंट्रन्स करण्यासाठी. सो आपण तिकीट वगैरे काढली आहे, नंतर इकडून एंट्री होणार. आता आपण आतमध्ये जाऊया. आणि आता गार्डनच्या आतमध्ये आलोय आपण, एंट्री केली. बॅक साईड बॅक साईडला तुम्ही बघू शकता गेट आहे. आणि आता पूर्ण गार्डन फिरूया आपण. पहिले तर एक शो आहे, फाउंटन शो, म्हणजे जो कारंजांचा असतो आणि लाईट लाईटनिंग पण असते त्याच्यावरती, ती बघू आपण. ती बघायलाच आलोय पहिले तर, कारण वेळ तर झालाय, फक्त आठ मिनिटं उरली त्या शोसाठी. आणि त्या आठ मिनिटात आपण तिथे पोहोचतोय. शो बघूया, नंतर गार्डन फिरूया.
Hello, hello, hi, hi, hello. We are coming Vrindavan Garden, magical show. Yes, जबरदस्त एन्जॉयमेंट.
आणि आता पहिले तर आपण पूर्ण बगीच्यात आलो आहे, इकडे गार्डनला पहिले आलो आहे, कारण शोला थोडा वेळ आहे, शोला वेळ आहे म्हणून आपण गार्डनमध्ये आलो आहे. केवढं मोठं गार्डन आहे तुम्ही बघू शकता. हा इकडे ह्या मागे धरण आणि हा गार्डन आहे.
वृंदावन गार्डन, वृंदावन गार्डन जो है मैसूर का प्रसिद्ध गार्डन में जाना जाता है. पहला जो है, जो ऊपर दिख रहा है ना सर, ये के आर एस डैम, कृष्णा राजा सागर डैम के नाम से इसको जाना जाता है. कावेरी नदी, कावेरी नदी जो है अपनी कर्नाटक की माई है. ये अपने कर्नाटक की माई के नाम से इसको नाम दिया गया है. दक्षिण भारत की साउथ की छोटी गंगा मैया के नाम से भी इसको जाना जाता है. ये नदी का जो पानी हम लोग कर्नाटक में बहुत सारे किसान लोगों के लिए बहुत सारा फायदेमंद है. जैसे कि गन्ने की पीक जो है भारत देश में महाराष्ट्र के बाद सेकंड कर्नाटक ही आता है, second biggest sugar cane production में. दूसरा जो है सब्जी और यहाँ का राइस सबसे बड़ा बहुत फेमस राइस है जिसका नाम है सोना मसूरी राइस. ये जब नदी तमिलनाडु की तरफ जा रही थी सर, उस समय मैसूर के महाराज थे जिन्होंने अपने पल पैलेस देखा, अपने श्री कृष्ण राजा वडियर फोर्ट, उन्होंने ये डैम का निर्माण करने के लिए मैसूर के, अपने कर्नाटक के नहीं पूरे भारत देश के सबसे महान इंजीनियर थे जिनका नाम था सर एम विश्वेश्वरैया. उन्होंने जीवन के ग्यारह साल लगा दिए इस डैम को निर्माण करने के लिए. उस समय ऐसा काल आया, ये बहुत बड़ा प्रोजेक्ट था, अपने फैमिली के तक गहने बेचने पड़े ये डैम के लिए. डैम पूरा कंप्लीट होने के बाद मैसूर महाराजा के एक दीवाने खास थे जिनका नाम था सर मिर्जा इस्माइल. ये राज परिवार वालों के लिए और सिर्फ रॉयल फैमिली यानी कि राज घराने को घूमने के लिए ये गार्डन का स्थापन किया. एक एकड़ में बनाना मुश्किल है, लगभग अस्सी एकड़ का एरिया है. ये सिर्फ रॉयल फैमिली के लिए घूमने के लिए गार्डन का स्थापन किया. इस गार्डन को जो साउथ गार्डन के नाम से जाना जाता है.
आणि बघू शकता जबरदस्त गार्डन आहे,
फोटो काढायला राजा हिंदुस्तानी हा पिक्चर इथं.
खूप मोठा गार्डन आहे. ऐंशी एकरमध्ये पसरलेला आहे हा पूर्ण एरिया. ऐंशी एकर म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही एवढा मोठा आहे. तर तेवढं तर आपल्याला काही शक्य नाही होणार फिरणं. तरी आता इथपर्यंत तरी जाऊया, एक दहा मिनटं आपण बघूया, त्यानंतर आपण शोला जाऊया. जो लाईटनिंग शो होणार आहे तिकडे, फाउंटन शो, तिकडे जाऊ. आणि आता आपण फाउंटन शोकडे चाललो आहे, कारण गार्डन तर जास्त फिरता नाही आलं आपल्याला. आपण नंतर फिरू गार्डन, पण आता शो चालू होत आहे त्याच्यामुळे आपण शोला चाललो आहे. सो तिकडे जाऊया आता. इथून इथून बघू शकता तिकडे जायचं आपल्याला, तिकडे जाऊया.
ആ അത് നമുക്ക് തെളിവ് വേണമല്ലോ. നീ കൂടെ സാക്ഷിയുണ്ടല്ലോ കൂടെ. അതിനുവേണ്ടിയാണ് ഞാൻ പറയുന്നത്.
तर तिकडे बघताय ना, तो आहे फाउंटन शो. आपण तिकडे चाललोय आता.
हा काय बोला? हा हो ना, इकडं म्हैसूरला. तो बघता शो. नाही.
आणि आता आलोय आपण रूमवर परत. तर आता फ्रेश करू, आंघोळ करू, त्यानंतर जेवून घेऊ. आणि हा आजचा दिवस इथे संपतो आपला. तर हाचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि भेटू आता नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत बघत राहा कोकण आणि बरंच काही.